महाराष्ट्र राज्य कॅन्सरमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कॅन्सरग्रस्त रुग्णांना जलद गतीनं उपचार मिळावेत यासाठी आधुनिक मोबाईल व्हॅन सेवा उपलब्ध केली जाणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी ही माहिती दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तुरंबे इथं आयोजित आरोग्य शिबिरात ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तुरंबे इथं सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिर पार पडलं. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं शिबिराचं उद्घाटन झालं. आधुनिक उपकरणांसह सज्ज असलेल्या कॅन्सर निदान व्हॅनचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, डॉक्टर मिलिंद कदम उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कॅन्सरमुक्त करण्याची मोहीम राज्य सरकार राबवणार आहे. आधुनिक उपकरणांसह सुसज्ज असलेल्या व्हॅनच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी केली जाईल. गरजेनुसार रुग्णांवर योग्य उपचार केले जातील, असं अर्जुन आबिटकर यांनी नमूद केलं. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आवश्यक वैद्यकीय सुविधांबरोबरच टेलिमेडिसिनच्या माध्यमातून आरोग्य सेवा दिली जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. या शिबिरात हृदयरोग तपासणी, कान, नाक, घसा, डोळे, हाडांचे आजार, किडनी विकार यासंबंधी तपासणी करण्यात आली. गरजेनुसार रुग्णांना मोफत औषधं देण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एकसष्ट कॉमन मॅनचा सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली इथल्या दत्त मंदिराभोवती शिवसैनिकांनी एकसष्ट प्रदक्षिणा घातल्या. नामदार एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो असं साकडंही घालण्यात आलं. यावेळी उपशहर प्रमुख राजू जाधव, मारुती पोवार, उपशाखा प्रमुख विजय सावंत, सुनीता जाधव, स्वरा जाधव, तनिष्का जाधव यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.